चला तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये चटकदार आंबट गोड तिखट असं लिंबाचं लोणचं आपण बघणार आहे. पावसाळ्यामुळे लिंबू खूप स्वस्त आहे, तर आणून नक्की ट्राय करून बघा. खूप छान लोणचं होतं आणि लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या कोताऱ्यांपर्यंत कोणीही खाऊ शकतं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आज आपण लिंबूचं गोड लोणचं बघणार आहे झटपट. त्याच्यासाठी असे पिवळे रसरशीत लिंबू घ्यायचे. याची साल आहे ती एकदम पातळ पाहिजे बघा, असे पातळ सालीचे लिंबू घ्यायचे. सगळ्यात प्रथम आपण चांगले चांगले लिंबू घ्यायचे, डाग पडलेले वगैरे लिंबू घ्यायचे नाहीत. आता हे मी दहाला दहा आणल्यात, दहाला अकरा दिली त्यांनी वीस रुपयाचे घेतल्यामुळे. तर आता हे लिंबू आपण सगळे स्वच्छ धुवून घेऊया आणि हे धुवून व्यवस्थित वाळवायचं आहे. पाणी अजिबात लिंबूमध्ये राहिलं नसलं पाहिजे, त्यामुळं धुवून घेऊया आधी ते व्यवस्थित. हे लिंबू सगळे धुवून घ्यायचे. आणि कापडाने पुसून घ्यायचे आणि थोडा वेळ असे वाळवत ठेवायचे. तोपर्यंत माझा इकडं भात लावलेला आहे, अजून भाजी आणि चपात्या करायचे. तोपर्यंत हे लिंबू आपले चांगले सुकले जातात. चला लिंबू आधी सुकवून घेऊया. असं कॉटनचं कापड घ्यायचं आणि व्यवस्थित पुसून घ्यायचे आणि थोडा वेळ पंख्याच्या खाली आपल्याला हे लिंब ठेवायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण दहा लिंबूचंच लोणचं घालून घेऊया. राहिलेले दहा लिंबू आहेत त्याचं आपण अनेक पद्धतीने लोणचे बघायचे आहे. चला तर हे थोडं आपल्याला पंख्याच्या पंख्याजवळ सुकवायला ठेवूया, म्हणजे आपल्याला बरं पडेल कोरडे लिंबू वापरायला. अशा इथे मैत्रिणींनो सेंद्रिय गुळ मिळतो बघा, असा अशा वड्या असतात त्या. हे पहा, अशा स्वतः ते त्यांच्या शेतातला ऊस आहे त्याचा घाणा काढून विकतात. कसं रे किलो कसा काय?
नाही, सत्तर रुपये किलो असेल. तुम्ही गूळ खिसून घेऊ शकता, मी फोडून घेतलेला आहे. चला आता आपण लिंबू चिरून घेऊया. हे पहा, लिंबू व्यवस्थित वाळवलेले आहेत. आता आपण चिरून घेऊया. मी यानं गूळ चिरलाय, त्यामुळे चाकूल तसं लागते. तर यातल्या बी वगैरे सगळं काढायचं आहे आपल्याला, कारण बीमुळे कडवटपणा येतो, त्यामुळे बी काढायचं आहे आपल्याला.
सगळंच बी कसं काढणार खरं?
हे असंच की हातानं निघतात की हे काय
आणि आता आधीमध्ये असले तर
एक एक राहील तर चालतात की, खरं यानं कडवटपणा येतो रे.
हम्म.
शक्य होईल तेवढं काढायचं.
असं आहे काय? खोटं बोलायचं नाही.
तर अशा पद्धतीने आपण इथं बी काढून घेतलेले आहेत आणि सगळ्या फोड्या आपण चिरून घेतलेल्या आहेत. जास्त बिया नव्हत्या बघा लिंबूमध्ये, कारण लिंबच चांगले आहेत. आणि पातळ सालीचं असं हे घ्यायचं, लिंबू घ्यायचं, कारण की साल जर लिंबूची कशी असते तर कडवट असते, त्यामुळे आपलं लोणचं कडू होतं. आणि बियासुद्धा त्याचमुळे आपण काढायच्या, कारण बियासुद्धा कडू असतात, मग आपलं लोणचं कडू होऊ शकतं. म्हणून साल घेताना सुद्धा पातळ सालीचं असं लिंबू घ्यायचं. आणि शक्यतो तुम्ही ज्यावेळी लिंबू धुवून घेता त्यावेळी गरम पाणी वापरायचं. गरम पाण्यामुळे काय होतं तर लिंबाचे जे कुठं काही घाण वगैरे असेल ती निघून पण जाते आणि एकदम लिंबू असे मऊ होतात आणि त्यामुळं पटणं चिरतात पण आणि रस एकदम त्याचा असा पातळ होतो. आता सगळे लिंबू आपण चिरून घेतलेले आहेत. तर आपण हे पहा, जिरे मी भाजून जिऱ्याची पूड करून घेतलेली आहे. खूप छान स्वाद येतो जिऱ्याच्या पुडीमुळे पण लोणच्याला. तर हे काढून घेते आणि आपण आता लिंबू हे करून घ्यायचं आहे. कुठंही पाण्याचा वापर म्हणजे इथं झाला नसला पाहिजे. अगदी मिक्सरचं भांडं आहे ते सुद्धा कोरडं पाहिजे, लक्षात ठेवा. त्याला सुद्धा कुठं असं पाणी नसलं पाहिजे आणि लिंबाला तर अजिबात पाणी नसलं पाहिजे, जेणेकरून आपलं लोणचं वर्षभर चांगलं टिकून राहतं. चला तर आपण फोडी बारीक करून घेऊया. हे पहा, एकदम अशी बारीक पेस्ट आपल्याला नाही करायची, अशी जाडसरच असं हे ठेवायचं आहे आपल्याला, कारण बारीक पेस्ट केली तर चांगला लागत नाही. जरा कसं ना दाताखाली आपल्याला हे लिंबाचे जे कण असतात ते यायला पाहिजेत, असं थोडं मोठं मोठंच ठेवायचं. दुसरी बॅच पण मी बारीक करून घेते.
तर हे आपलं आता एक पातेल्यावर खीस झालेलं आहे. मोजून घ्यायचं म्हणजे आपल्याला गुळाचं प्रमाण ठेवताना बरं पडतं. तर एक पातेलं हा खीस आहे, तर दोन पातेलं आपल्याला गुळ लागणार आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण तरीसुद्धा कमीत कमी दोन पातेले तर आपल्याला गुळ लागणार आहे. इकडं मी कढई ठेवलेली आहे, पाणी आहे कढईमध्ये थोडं, तर ते सगळं आटून देऊया. त्यानंतर मग आपण हा खीस त्यामध्ये घालायचा आहे. आता आपण जे खीस बनवून घेतलेला तो घालूया. गॅस एकदम बारीक केलेला आहे मी. आणि त्यानंतर त्यामध्ये आता हा गूळ तुम्ही खिसून सुद्धा घेऊ शकता, पण मी काही खिसून घेतलेलं नाही. तर हा एक पातेलं गूळ झालेला आहे. थोडंसं कमी घालते मी, कारण की असं जे ढेप असतात त्यात गूळ जास्त असतो. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. गॅस मंदच ठेवलेला आहे मी, कारण आपला गूळ वितळूसपर्यंत एकदम मंद गॅसच ठेवायचा आहे. हे मी दहा लिंबूचं लोणचं केलेलं आहे बघा, दहा लिंबूचं एवढं लोणचं होतंय. आता हे चांगलं आपल्याला गूळ वितळून घ्यायचं आहे. आता इथं आपण गूळ वापरलेला आहे, गुळाऐवजी तुम्ही साखर जरी वापरली तरी सुद्धा चालेल, पण लिंबूचं लोणचं हे गुळातच खूप छान लागतं, त्यामुळे शक्यतो गुळच वापरावा. गूळ सगळा वितळलेला आहे बघा. गूळ वितळला की असं हे पूर्ण मिश्रण पातळ होतं. तर आपण आता जरा गॅस मोठा करूया, जेणेकरून हे सगळं आटलं जाईल व्यवस्थित. दहा लिंबूचं लोणचं आहे. तर लोणचं आपलं तयार झालंय कसं ओळखायचं, तर असं हे घ्यायचं, आपण हातावर घ्यायचं आणि हे बघा अशी तार आली की समजायचं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. हे बघा, आता हे आपण जिरेपूड यामध्ये घालूया आणि दोन चमचे मीठ घालायचं यामध्ये
दोन चमचे.
आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आता.
गॅस बंद केलाय आणि दोन चमचे लाल तिखट घालायचं या. मी इथे काश्मीरी लाल बेडगी मिरची वापरलेली आहे ए वनची, तुम्ही रुचिराची वापरला तरीसुद्धा चालेल.
हे पहा, दोन चमचे लाल तिखट यामध्ये गरम असतानाच घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर हे म्हणजे लिंबूचं लोणचं तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही लिंबूचा जो रस असतो बघा तो रस घातला तरी पण चालतं. ह्याला जाम म्हणू शकता लिंबूचा तुम्ही किंवा लोणचं म्हणू शकता. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. काचेच्याच बरणीमध्ये ठेवायचं लक्षात ठेवा, त्यामुळे लिंबूच्या लोणच्याची चव पण चांगली राहते आणि लोणचं सुद्धा टिकायला व्यवस्थित राहतं. प्लास्टिकच्या बरणीमध्ये जरी ठेवला तरी सुद्धा त्याची चव बदलते. किती छान दाटसर आपलं लोणचं झालेलं आहे आणि बघूनच असं तोंडाला पाणी सुटत आहे. पहा, एकदम असं दाणेदार, जसं आपला सॉस असतो बघा तसं तयार झालेलं आहे, मस्तच झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटते ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
हे लोणचं मी संध्याकाळी केलेलं होतं, त्यामुळे रात्रभर मी गार होण्यासाठी ठेवून दिलं आणि सकाळी बघू शकता तुम्ही किती छान लोणचं आपलं झालेलं आहे. जसं आपला गुळ आंबा वगैरे होतो त्याच पद्धतीने लोणचं होतं. अगदी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. एखाद्या वेळेस जर भाजी कसलीही नसेल तर मुलांना लोणचं असं चपातीला लावून जर तुम्ही डब्याला दिला तरीसुद्धा खूप छान लागतं. आंबट गोड तिखट असं चटकदार लोणचं आपलं तयार आहे. भरून ठेवत असताना काचेच्या बरणीमध्येच ठेवायचं, जेणेकरून आपलं लोणचं जास्त काळ टिकतं आणि त्याची चवसुद्धा तशीच राहते. आणि ज्यावेळी आपण घेणार आहे खायला त्यावेळीसुद्धा तो चमचा असतो तो कोरडाच वापरायचा, अजिबात ओला चमचा किंवा खरकटा चमचा याच्यामध्ये वापरायचा नाही. काय होतं तर एखाद्या वेळेस आपण जेवाय बसल्यावर जो चमचा असतो तो खरकटा चमचा त्यामध्ये बुडवला तर बुरशी येऊ शकते लोणच्याला, लोणचं आपलं खराब होऊ शकतं. त्यामुळे खरकटा असू दे किंवा ओला चमचा असू दे अजिबात वापरायचा नाही. चला तर मैत्रिणींनो, असा आजचा छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. लिंब खूप स्वस्त आहेत आता लिंबू, त्यामुळे आणून नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करायला मला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.